मराठा आरक्षणासाठी लढा देणारे manoj jarange यांची लोकसभा निवडणुकीमध्ये पडद्याआड असलेली भूमिका महत्वाची ठरली होती. बीडमध्ये भाजपच्या उमेदवार पंकजा मुंडे, जालन्यात रावसाहेब दानवे यांच्या अनेक ठिकाणी महायुतीच्या नेत्यांना पराभवाचा सामना करावा लागला. मराठा समाजाची मतं निर्णायक ठरली होती. यावेळीही विधानसभेदरम्यान महायुतीच्या उमेदवारांना पाडणार अशी गर्जना जरांगेंनी केली होती. एवढंच नाही तर उमेदवारही देणार होते, पण मराठा समाजाचा उमेदवार पराभूत झाला तर आंदोलन धोक्यात येईल असं म्हणत जरांगेंनी उमेदवार देण्यास नकार दिला. पण मराठा समाजानं काय निर्णय घ्यायचा हे मराठा समाजावर सोपवलं आहे. त्यामुळे मराठा समाजाची मतं मराठवाड्यात गेम चेंजर ठरू शकतील. कालच मतदान प्रक्रिया पार पडलेली आणि आता मात्र नक्की कोण जिंकणार याची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. पण मराठवाड्यातील exit poll नक्की काय सांगतात तेच आज आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. विधानसभा निवडणुकीसाठी प्रत्येक जागा ही महायुती आणि महाविकास आघाडीसाठी अत्यंत गरजेची होती. विदर्भ हा सर्वात जास्त मतदारसंघ असलेला विभाग आहे. त्यात नंबर लागतो तो मराठवाड्याचा. मराठवाड्यात एकूण सेहेचाळीस मतदारसंघ आहेत. त्यामुळे मराठवाड्यात जास्तीत जास्त जागा जिंकून आणण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडीने जोरदार खिंड लढवली आहे. पोलनुसार मराठवाड्यात महायुतीला सोळा ते वीस जागा तर महाविकास आघाडीला सतरा ते वीस जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. इतर अपक्षांना चार जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर दोन जागांबाबत अनिश्चितता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यात एकूण आठ जिल्हे आहेत. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, बीड तर एकूण सेहेचाळीस मतदारसंघ आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये सिल्लोड, कन्नड, फुलंब्री, संभाजीनगर मध्य, संभाजीनगर पश्चिम, संभाजीनगर पूर्व, पैठण, गंगापूर, वैजापूर. नांदेडमध्ये किनवट, हदगाव, भोकर, नांदेड, लोहा, नायगाव, देगलूर, हिंगोलीमध्ये वसमत, कळमनुरी, हिंगोली, परभणीमध्ये जिंतूर, परभणी, गंगाखेड, पाथरी, जालनामध्ये परतूर, घनसावंगी, जालना, दानापूर, भोकरदन, बीडमध्ये गेवराई, माजलगाव, बीड, आष्टी, केज, परळी, लातूरमध्ये लातूर ग्रामीण, लातूर शहर, अहमदपूर, उदगीर, निलंगा, औसा तर धाराशिवमध्ये उमरगा, तुळजापूर, धाराशिव, परांडा या मतदारसंघांचा समावेश आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये सेहेचाळीस जागांपैकी सोळा ठिकाणी भाजपचे उमेदवार निवडून आले होते, तर शिवसेनेनं बारा जागा जिंकल्या होत्या. पण आता शिवसेनेमध्ये दोन गट पडले आहेत. यातील नऊ आमदार हे शिंदे सोबत आहेत. ठाकरेंसोबत फक्त तीन आमदार आहेत. काँग्रेस आठ, राष्ट्रवादी काँग्रेस आठ, रासप एक आणि एक जागा अपक्षानं जिंकली होती. अलीकडे झालेल्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मराठवाड्यात मोठा फटका बसला होता.
एकूण सहा जागांपैकी फक्त छत्रपती संभाजीनगरमध्ये एकच जागा त्यांना जिंकता आली होती, तर महाविकास आघाडीने पाच जागा जिंकून महायुतीला दणका दिला होता. त्यामुळे असाच प्रकार विधानसभेत होण्याची दाट शक्यता आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये एकूण नऊ मतदारसंघ आहेत आणि याच्यानुसार exit poll काय सांगतो ते आपण जाणून घेणार आहोत. यात कन्नड मतदारसंघातून ठाकरे गटाचे उदयसिंग राजपूत, संभाजीनगर पश्चिम मध्ये शिंदे गटाचे संजय शिरसाट, संभाजीनगर मध्यमधून शिंदे गटाचे प्रदीप जयस्वाल विजयी होताना दिसत आहेत. फुलंब्रीमधून काँग्रेसचे विलास अवताडे, छत्रपती संभाजीनगर पूर्व मधून एमआयएमचे इम्तियाज जलील, पैठण मतदारसंघातून शिंदे गटाचे विलास भुमरे, गंगापूरमधून sharad pawar गटाचे सतीश चव्हाण, वैजापूरमधून ठाकरे गटाचे दिनेश परदेशी आणि सिल्लोडमधून ठाकरे गटाचे सुरेश बनकर एक्झिट पोलनुसार बाजी मारतील. धाराशिव जिल्ह्यात परांडा मतदारसंघात तानाजी सावंत, राहुल मोटे, वंचितचे प्रवीण बागुल आणि रासपचे राहुल घुले मैदानात होते. मात्र राहुल मोटे हे विद्यमान आमदार तानाजी सावंत यांना शह देत निवडणूक जिंकणार असं दिसतंय. उमरगा मतदारसंघात शिंदे गटाचे न्यायराज चौगुले, तुळजापुरातून भाजपचे राणा जगजित सिंह पाटील आणि उस्मानाबादमधून ठाकरे गटाचे कैलास पाटील पुन्हा एकदा आपला गड शाबूत राखण्याची शक्यता आहे. म्हणजे धाराशिवमध्ये एक्झिट पोलनुसार प्रत्येक पक्षाचा एक एक उमेदवार असेल असा अंदाज आहे. हिंगोलीमध्ये अगदी तीन मतदारसंघ आहेत. यात कळमनुरी विधानसभा मतदारसंघात शिंदे गटाचे उमेदवार संतोष बांगर आहेत. शिंदेंनी बंड केल्यानंतर ते चर्चेत आले. मी कायम उद्धव ठाकरेंसोबत राहणार म्हणत संतोष बांगर नंतर शिंदेच्या शिवसेनेत दाखल झाले. त्यामुळे संतोष बांगर यांच्या विरुद्ध उद्धव ठाकरेंनी संतोष टारफे यांना मैदानात उतरवलं. त्यामुळे एक्झिट पोलनुसार विद्यमान आमदार संतोष बांगर यांची आमदारकी धोक्यात मानली जाते. वसमत विधानसभा मतदारसंघात अजित पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध शरद पवारांच्या राष्ट्रवादीत सामना रंगणार आहे. विशेष म्हणजे वसमतमध्ये गुरु शिष्यांचा सामना आहे. माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर हे राजू नवघरे यांचे राजकीय गुरु मानले जातात. या गुरु शिष्यांमध्ये यंदा लढाई झाली आहे. ajit pawar गटाकडून राजू नवघरे यांना उमेदवारी देण्यात आली होती, तर sharad pawar गटाकडून जयप्रकाश दांडेगावकर यांना मैदानात उतरवण्यात आलं होतं आणि एक्झिट पोलनुसार जयप्रकाश दांडेकर विजयी होण्याची शक्यता अधिक आहे. त्यासोबतच हिंगोली मतदारसंघातून रुपाली पाटील या तानाजी मुटकुळे यांना शह देतील असा अंदाज आहे. म्हणजे तिथे महाविकास आघाडी जोरात असल्याचं चिन्ह दिसतंय. यानंतर येतो तो नांदेड जिल्हा. किनवट विधानसभा मतदारसंघात भीमराव केराम भाजपचे विरुद्ध प्रदीप नाईक राष्ट्रवादी sharad pawar गट अशी लढत आहे. यात प्रदीप नाईक यांचं पारडं जड असल्याचं एक्झिट पोलनुसार लक्षात येतंय. हदगाव विधानसभा मतदारसंघात माधव पाटील जवळगावकर काँग्रेस विरुद्ध बाबुराव कदम शिंदे गट अशी लढत झाली होती. यात माधव पाटील जवळगावकर हे यंदा एक्झिट पोलनुसार आमदार होणार आहेत.
भोकर विधानसभा मतदारसंघातून भाजपच्या श्रीजया चव्हाण विरुद्ध काँग्रेसचे पप्पू पाटील कोडणेकर अशी लढत झालेली आहे. अर्थात इथे श्रीजया चव्हाण आमदार होताना दिसत आहेत. उत्तर नांदेड विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे बालाजी कल्याणकर विरुद्ध अब्दुल सत्तार विरुद्ध संगीता पाटील विरुद्ध मिलिंद देशमुख अशी लढत झाली होती. यात बालाजी कल्याणकर यांचा विजय निश्चित मानला जातो. सोबतच दक्षिण नांदेड विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे मोहन हंबर्डे विरुद्ध आनंद पाटील बोंदारकर, शिवसेना शिंदे गट विरुद्ध दिलीप कंदकुर्टे अशी लढत लढली होती. यामध्ये काँग्रेसच्या मोहन हंबर्डेंचा पारडं जड दिसत आहे. लोहा विधानसभा मतदारसंघातून एकनाथ पवार शिवसेना ठाकरे गट विरुद्ध प्रताप पाटील चिखलीकर राष्ट्रवादी अजित पवार गट विरुद्ध आशा शिंदे अशी लढत झालेली आहे. यातून प्रताप चिखलीकर यांचं पारडं जड दिसत आहे. नायगाव विधानसभा मतदारसंघातून राजेश पवार भाजप विरुद्ध मीनल खतगावकर काँग्रेस अशी लढत आहे. यातून मीनल पाटील खतगावकर आमदार होण्यास असल्याचं exit poll अंदाजानुसार सांगतंय. देगलूर विधानसभा मतदारसंघातून जितेश अंतपुरकर भाजप विरुद्ध निवृत्ती कांबळे काँग्रेस विरुद्ध सुभाष साबणे प्रहार अशी लढत पार पडली आहे. यातून जितेश अंतापूरकरांचा विजय होण्याची शक्यता आहे. मुखेड विधानसभा मतदारसंघातून तुषार राठोड भाजप विरुद्ध हनुमंत पाटील बेटमोगरेकर काँग्रेस विरुद्ध बालाजी खतगावकर बंडखोर अशी लढत झालेली आणि तुषार राठोड हे इथून आमदार होताना दिसत आहेत. पुढचा आणि महत्वाचा जिल्हा आहे बीड. इथे मराठा आरक्षणाचा मोठ्या प्रमाणावर प्रभाव आहे. त्यामुळे याचा प्रभाव आणि पवारांची खेळी यामुळे परळीमधून dhananjay munde पराभूत होताना दिसत आहेत. सोबतच राजेसाहेब देशमुख इथून जिंकण्याची शक्यता आहे. तसंच माजलगाव मतदारसंघातून ajit pawar गटाचे उमेदवार प्रकाश सोळंके यांना अपक्ष उमेदवार रमेश आसकर टफ फाईट देताना दिसत आहेत. बीडमध्ये sharad pawar गटाचे संदीप क्षीरसागर, आष्टीमधून भाजपचे सुरेश धस आणि गेवराईमधून विजय सिंग पंडित यांना आमदार होताना दिसत आहेत. तर केजमधून sharad pawar गटाचे पृथ्वीराज साठे यांना विजय मिळताना दिसतोय. चार विधानसभा मतदारसंघ असलेला पुढचा जिल्हा आहे परभणी. परभणीमध्ये ठाकरे गटाचे राहुल पाटील, गंगाखेडमध्ये रासपाचे रत्नाकर गुट्टे आणि पाथरीमध्ये काँग्रेसचे सुरेश वरपुडकर आपली आमदारकी शाबूत ठेवताना दिसत आहेत. तर जिंतूरमध्ये sharad pawar गटाचे विजय भाबळे हे भाजपच्या उमेदवाराचा पराभव करत तुतारी फुंकतील. तसंच लातूर जिल्ह्याकडे येऊया. लातूर जिल्ह्यातून लातूर ग्रामीण मधून काँग्रेसचे धीरज देशमुख, लातूर शहर मधून काँग्रेसचे अमित देशमुख आणि अहमदपूरमध्ये ajit pawar गटाचे बाबासाहेब पाटील, निलंगा मतदारसंघातून भाजपचे संभाजी पाटील निलंगेकर आणि औसामधून भाजपचे अभिमन्यू पवार हे आमदार आपली जागा सुरक्षित ठेवण्यात यश मिळवतील. मात्र उदगीरमध्ये ajit pawar गटाचे संजय बनसोडे यांना पराभव स्वीकारावा लागेल असं exit poll नुसार दिसतंय आणि sharad pawar गटाचे सुधाकर भालेराव बाजी मारतील असंही सांगण्यात येतंय. आता शेवटचा जिल्हा म्हणजे जालना जिल्हा, जिथून खरी मराठा आरक्षणाची सुरुवात झाली आणि याचा फटका रावसाहेब दानवे यांना लोकसभेत मिळाला हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. जालन्यात काँग्रेसच्या कैलास गोरंट्याल, घनसावंगीमधून sharad pawar गटाचे राजेश टोपे आणि परतूरमध्ये भाजपचे बबनराव लोणीकर आपली आमदारकी शाबूत ठेवतील. तर भोकरदनमध्ये मात्र लोकसभेत फटका बसलेले रावसाहेब दानवे यांचे पुत्र संतोष दानवे यांच्या पराभवाची शक्यता मानली जाते आणि यांच्या जागेवर sharad pawar गटाचे चंद्रकांत दानवे बाजी मारण्याची शक्यता आहे असं एक्झिट पोलमध्ये दाखवत आहेत. दानापूरमध्ये सुद्धा sharad pawar गटाचे बबलू चौधरी बाजी मारताना दिसत आहेत. म्हणजे थोडक्यात काय, manoj jarange फॅक्टर आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा मराठवाड्यात महायुतीला मोठ्या प्रमाणावर फटका बसवणार असल्याचं चित्र एक्झिट पोल नुसार तरी दिसतंय. आता निकाल काय ते तेवीस तारखेला कळेल. तोवर तुम्हाला यातले कोणते अंदाज चुकीचे वाटतात आणि कोणते अंदाज बरोबर वाटतात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.